मुंब्रा येथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस. मुंब्रा येथे वाहतूक विभागाचे पोलीस हे ड्युटीवर होते. अशोक देशमुख यांनी नेहमीप्रमाणे मुंब्रा स्टेशन येथे अनधिकृतपणे पार केलेल्या मोटरसायकल यांना नियमाप्रमाणे अनाऊन्समेंट करून नंतर टोईंग केल्या. गाडी शालिमार थिएटरच्या गल्लीजवळ आल्यानंतर दोन तरुणांनी या गाडीवर हल्ला केला. गाडीची पुढची काच फोडून पोलीस कर्मचाऱ्यांना ते अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या देऊ लागले आणि मारहाण करू लागले. त्यातल्या एका दुसऱ्या मुलानं गाडीवर टोईंग केलेलं मशीन जे आहे ते बांधलेलं वाहन सोडून खाली घेतलं. त्यावेळेस वाहतूक कर्मचाऱ्यांना सुद्धा मारहाण केली. हा प्रकार एवढ्या जलद गतीनं घडला की मदतनीस कर्मचारी वाहतूक पोलीस अशोक देशमुख यांना सांगेपर्यंत दोन्ही हल्ला करणारी जी मुलं होती ते वाहन घेऊन पळून जाऊ लागले. अशोक देशमुख यांनी त्यांचा पाठलाग केला असता त्या मुलांनी चाकू बाहेर काढून आमच्या मार्गात याल तर तुमच्यावर आम्ही वार करू अशी धमकी दिली. हा सर्व प्रकार मोबाईलमध्ये शूट झाल्यामुळं दोन्ही गुन्हेगारांना पोलिसांनी आता अटक केली असून त्यांच्यावर भारतीय दंड संहितेप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करीत आहेत.